नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आणि एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, देशामध्ये मोदी सरकार नोटबंदीसारखाच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत आहेत. देशातील 12 सरकारी बँकांचं काय होणार हे आता सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मित्रांनो, भारतातील बँकिंग क्षेत्र काट टाकणाऱ्या असल्याची चिन्ह दिसत आहेत. जागतिक पातळीवर स्पर्धा करू शकतील अशा मोठ्या 3 ते 4 मोठ्या कर्जदाता बँका निर्माण करण्याचा भारत सरकारचा प्रयत्न असून त्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातील 12 बँकांच्या विलिनीकरणाची आणखी एक फेरी राबविण्याचा विचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, सरकारमधील उच्चस्तरीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील 3 आठवड्यांमध्ये म्हणजे सप्टेंबर महिना संपण्याआधी होणाऱ्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा होणार असल्याचे समजते. यापूर्वी कधी झालं होतं बँकांचं विलिनीकरण? तर मित्रांनो, यापूर्वी 2020मध्ये सरकारी बँकांची संख्या अर्ध्याहून कमी करण्यात आली. 2020मध्ये 27 सरकारी बँकांचं विलिनीकरण करून 12 बँका करण्यात आल्या. आता ही संख्या आणखी कमी करण्याचा मोदी सरकारचा मानस आहे. हा निर्णय नोटबंदी इतकाच मोठा असू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. बँकांना विश्वासात घेऊनच निर्णय घेण्याची शक्यता. मित्रांनो, भारतीय बँकांनी जागतिक पातळीवर विस्तार करणे आवश्यक असल्याच्या मुद्द्यावर सर्वांची सहमती आहे असं याविषयी संबंधित एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे. मात्र असं असलं तरी कोणतेही नवे विलिनीकरण हे परस्पर समन्वय आणि बँकांशी झालेल्या सल्लामसलतीवर अवलंबून असणार आहे. याआधीची विलिनीकरणे बँकांच्या सल्लामसलतीनेच करण्यात आली होती, त्यामुळे ती यशस्वी ठरल्याचं दिसून आलेलं आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि पायाभूत सुविधा वित्तपुरवठा क्षेत्रातील राष्ट्रीय पायाभूत सुविधा व विकास वित्त बँक व भारतीय पायाभूत वित्त कंपनी यासारख्या प्रमुख संस्थांचा समावेश असलेली 2 दिवसीय शिखर परिषदे या महिन्याच्या अखेरीस पार पडणार आहेत. या बैठकीमध्ये बँकिंग क्षेत्रासंदर्भात सविस्तर विचारविनिमय केला जाणार आहे. मोठ्या बँकांची गरज का? तर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याच्या उद्देशाने मोजक्या आणि मोठ्या बँका आवश्यक असतात. भारताला 2040पर्यंत विकास वृद्धी कायम ठेवण्यासाठी जवळपास 4.5 लाख कोटी डॉलर इतक्या पायाभूत गुंतवणुकीची गरज भासेल. याच कारणांमुळे देशात मजबूत बँकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मोठ्या बँका जेव्हा या विशेष वित्तपुरवठा संस्थांबरोबर एकत्र काम करतात तेव्हा पायाभूत सुविधांमध्ये अधिक भांडवली प्रवाह सुरू करण्यास मदत होते. भारत सरकार बँकिंग क्षेत्रात कोणता बदल घडवण्याचा विचार करत आहे? तर भारत सरकार जागतिक पातळीवर स्पर्धा करू शकणाऱ्या 3 ते 4 मोठ्या कर्जदाता बँका निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यासाठी सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या आणखी एक फेरी विलिनीकरण राबविण्याचा विचार सुरू आहे. याबाबत कोणत्या बैठकीत चर्चा होणार आहे? तर मित्रांनो, सप्टेंबर 2025 अखेरीस होणाऱ्या 2 दिवसीय शिखर परिषदेत बँकिंग क्षेत्रातील विलिनीकरण आणि इतर मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होणार आहे. या बैठकीत सार्वजनिक क्षेत्रातील बँका, राष्ट्रीय पायाभूत सुविधा व विकास वित्त बँका आणि भारतीय पायाभूत वित्त कंपनी यासारख्या प्रमुख संस्थांचा समावेश आहे.
यापूर्वी बँकांचे विलिनीकरण कधी झाले होते? तर मित्रांनो, 2020मध्ये 27 सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे विलिनीकरण करून त्यांची संख्या 12वर आणली गेली. त्यामध्ये Punjab National Bank, Canara Bank, Union Bank, Bank of India आणि इंडियन बँकेसारख्या बँकांमध्ये इतर छोट्या बँकांचे विलिनीकरण झाले होते. तर मित्रांनो, हा निर्णय आता मोठा असू शकतो आणि पुन्हा एकदा सरकार हा नोटबंदीसारखा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा निर्णय घेणे योग्य आहे की अयोग्य आहे ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.